नमस्कार मंडळी, बाई वाड्यावर या हा संवाद ऐकला की डोळ्यासमोर उभं राहतं एक विशेष व्यक्तिमत्व. ते कधी सरपंच बनून, तर कधी खलनायक बनून, तर कधी मायाळू सासरा बनून हे व्यक्तिमत्व अजूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. असं अष्टपैलू कलाकार म्हणजे निळू फुले. निळू फुले म्हटले की अजूनही त्यांची खलनायकाची भूमिकाच डोळ्यासमोर उभी राहते आणि अंगाचं जणू काही पाणीच होतंय. तर मंडळी, आज आपण निळू फुले यांची अर्धांगिनी कोण आहेत आणि काय करतात हे आपण जाणून घेणार आहोत. निळू फुले यांच्या पत्नीचे नाव रजनी फुले असं आहे. नाटकाच्या दरम्यान या दोघांची ओळख झाली आणि 70च्या दशकात ही जोडी लग्नबंधनात अडकली. रजनी या देखील मराठी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. लग्नानंतर मात्र त्या स्वतःहून या सिनेसृष्टीतून बाहेर पडल्या. संसाराकडे त्यांनी जास्त आपले लक्ष वेधले. या जोडप्याला एक मुलगी असून तिचे नाव गार्गी असे आहे. गार्गी देखील एक कलाकार आहे. तर मंडळी, तुम्हाला निळू फुले यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.